नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साखरेचा हार किंवा साखरेच्या गाठी कशा करायच्या ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी एक आप्पे पात्र घेतलेले आहे. या आप्पे पात्राला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. एक एक थेंब तूप टाकायचं आहे, तूप जास्त लावू नका. आणि हे प्रत्येक वाटीला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे आपला हार खाली चिकटणार नाही. आता इथे मी एक कॉटनचा धागा घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो आता या आप्पे पात्रामध्ये सेट करून घ्यायचा आहे. सेट करून झालेला आहे. आता गॅसवर एक कढई ठेवू, त्यामध्ये एक वाटी साखर टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता या साखरेचा आपल्याला 2 तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. हा पाक तयार होण्यासाठी फक्त 5 मिनिटे लागतात. यामध्ये आपण कोणतंही केमिकल वापरलेलं नाही, सोडा इनो काहीही घातलेलं नाही. आता यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊ. तूप टाकल्यामुळे आपला साखरेचा हार एकदम खुसखुशीत होतो. आता पाक झालेला कसा ओळखायचा ते बघू. एका प्लेटमध्ये एक थेंबभर पाक टाकून घेऊ. तो थोडासा खाली सरकतोय, त्यामुळे आपला पाक अजून तयार नाही. आता परत आणखीन एक थेंब टाकून बघू. तरीसुद्धा थोडासा पाक सैल आहे. आता एक थेंब टाकून बघू. आपल्या पाकाची गोळी झालेली आहे. आपला पाक परफेक्ट तयार आहे. आता तो आप्पे पात्रात घालून घ्यायचा आहे. प्रत्येक वाटीमध्ये 2-2 चमचे पाक टाकून घ्यायचा आहे. आता पाक टाकून झालेला आहे. आपल्याला हे असंच 10 मिनिटं ठेवायचं आहे. 10 मिनिटात आपला हार तयार होतो. बघा, सहज निघतो. बघा किती छान हार झालेला आहे, एकदम खुसखुशीत होतो. साखरेचा हार तयार आहे.